चार काढायचे, किती काढायचे?
पिकले असले तर चार काढ काय, आणि पिकली नसली तर दोनच काढ.
फिरवाय, हा अजून फिरवायचं नसतं.
ओ वाव, हे पुढचं मला वाटतंय हो की इथे आतमधलं.
अरे पुढचे रे, हा ती नको, ती कच्चा आहे ती मागची का?
हा हे काय पुढचं मला फुल होय काय?
ही पहिला खाऊन बघू दे, मग आणि काढू वाटलं.
हा बरोबर बरोबर.
काय सांगू, कच्चं लय असलं तर
तर पिकू द्या.
तर हे बघा आमच्या बनानाचं शेवट, बनाना झाडाचं शेवटी बनाना निघाला आणि आपल्या घरचं फळ, ते पण विदाऊट केमिकल. आजच्या केमिकलच्या ऑर्गॅनिक, हां आजकालच्या केमिकलच्या दुनियेत घरच्या झाडाचं विदाऊट केमिकल ऑर्गॅनिक फ्रूट मजाच वेगळी.
ऑर्गॅनिक, 100% ऑर्गॅनिक.
विहान सियाला येलो झालं. बनाना बनाना बनाना, तुम्हाला तर माहितीच असेल विहान सियाला बनाना.
त्यासाठी एवढे दोन काढल्यात.
म्हणून दोन काढले. आता बघूया हे खाल्ल्यानंतर जर हे पिकलं असेल तर मग अजून काढायचं.
हा, त्यासाठी दोन काढल्या असं.
अजून आहेत 4-5 पूर्ण पिवळा कलर झालेली, पण दोन आधी काढून खाऊन बघूया पिकलंय का व्यवस्थित, तर मग दुसरं काढता येईल. नाही सगळंच काढून काय करायचं ना. आता दोन काढलं, ते खाल्ल्यानंतर बाकी जरा क्लोजअप करून दाखव.
आणि सगळ्यात विशेष म्हणजे की ते झाडावरच असताना पिकलं, काढून पिकू घातलं नाही.
हा तर झाडावरच पिकले म्हणजे आधी कसं आता मार्केटमध्ये कसं करतात, फण काढतात, ते पिकवतात केमिकल टाकून. तसं आपण काही केलेलं नाही, आपण झाडावरच पिकू दिले आणि फायनल पिकले. आम्ही आमचं कोणाचंच लक्ष नाही कालपर्यंत आहे ना.
हा.
मला तर आजच कळलं, मी लक्षच दिलं नाही. किती झाले क्लोजअप दाखवलंच का? चला आता हे खाऊन सांगा की पिकलंय का नाही, मग अजून काढता येईल.
तू एक घास खा पहिला, कच्चा आहे का पिकलाय?
हा मी एक घास खाऊ.
या ठेवलं देवा पुढं.
देवापुढं ठेवा की. हा,
<laughs>
गणपतीला आज संकष्टी आहे ग.
आणि आज संकष्ट आहे,
इकडे आणि तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज संकष्टी आहे, म्हणजे संकष्टीच्या दिवशी मस्त आपल्याला प्रसाद मिळालाय देवबाप्पाकडून.
हा.
आणि आमची आई आता चालली शेतात, शेत बघायला, शेत आपलं फार्म हाऊस बघायला, कारण आता पण आली नव्हती, मग आज आले तर पहिल्यांदा धावा.
शेत बघायला.
आणि आज पाऊस पण नाही आहे, मेन म्हणजे आहे वातावरण पण थांबलाय तोपर्यंत जाऊन पोहोचतायत. आणि आता काही घर झाले त्यामुळे काय भिजायचं वगैरे काही टेन्शन नाही आहे. तर मम्मी पप्पा पुढे गेलेत, आज दरवाजे पण लावणार, दरवाजे आलेत सुद्धा, आता ते काम चालू पण झालं असेल. आणि आता अतुल आणि आईच चाललेत एका गाडीवर. <laughs>
चला जा, बाय.
बर.
तर आता मी हे खाऊन बघितलं, अरे पिकले, अरे गोड आहे गोड आहे गोड आहे.
हा, गोड आहे का आंबट आहे?
आता मी हे खाऊन बघते काय, <laughs> हातानेच खाल्ले मी, मस्त.
आता यायला चाल, यायला चाल. ते दे, पहिला आणलं चालत.
होय होय, नाही त्यांना कळणार नाही रे तुटले का नाही.
नाही नाही, कच्चा आहे का त्यासाठी ती चाल पहिला खाऊन बघितलं
कच्चा आहे का बघायसाठी मी टेस्ट आधीच चेक केलं मी. धर, मी हाताने केले खाल्ले, काय टेन्शन नाही.
आणि हाताने खाल्ले, उष्ट नाही केलं. मग खावा बसून आता.
अजून दोन काढूया का माझ्या मते?
नको नको, राहू दे.
काढूया की दोन काढूया की, एकानं काय पोट भरतोय रे. धर धर मला बनाना पकड पकड बनाना, स्वतः स्वतः खा. हवा स्वतः स्वतः. नको नको, मी चालते, नको आणि तुला चालते तू सांग पड.
ती खाईल, ती सालपाट खाऊन टाकेल चुकून.
आता आई आणि अतुल शेतात गेले, बाय विहान मागे लागलाय, पण जायचं कसं असते. अजून एक स्कूटी तर मी गेली असते हळूहळू हळू दोघांना घेऊन, पण नाही
आज सुट्टी होती ना, गेली असेल तू सुट्टी
मला जाऊ वाटायला लागले खरं.
जा की मग चालत, बस गिस मिळत्या, लिफ्ट महागाई दोन, इकडे काकाला मुलगी आहे, तिकडे काकाला घ्यायचं आणि चालायचं तिकडे तिकडे, आणि मग तू आज चालायचं.
नाही मी एकटी
चला हिरोईन बघा गाईज आमची मेचली, हा मेचली लटके देते की देखो ब्या.
सगळे.
आणि एकदा देव कसं 1 2 3 या डिशिका.
तर बघा सियानी आज काय म्हणतात त्याला, स्टडी टेबल घेतलाय अभ्यास करायला.
स्टडी टेबल
त्याला नाही काय तर म्हणतात की उद्घाटन, हा उद्घाटन. तर स्टडी टेबलचं उद्घाटन झालेलं आहे इथं आणि सिया बसली आता स्टडी टेबल घेऊन अभ्यास करत.
झालं मामा.
नाही झालं.
हॅलो शरीफा
शरीफा बघ कसलेले सरळ वर हे ना, हे कर ना.
शरीफा लाईन छान
कसं वाटतंय सिया तुला स्टडी टेबलवर स्टडी करायला कसं वाटतंय?
छान.
आता बाळाची पाठ दुखणार नाही, आता बाळाची मान दुखणार नाही, है की नाही?
इथे डावल पण आहे छोटा.
छोटा ड्रॉवर पण आहे. हे ना बघ, टॉयज आणून ठेवले, ते टॉयज काढ नोटबुक.
इथे इथे
कसं वाटतंय तुला स्टडी टेबलवर स्टडी करताना?
छान.
छान, मस्त मस्त मस्त. तर बाळाला काही त्रास नाही होणार आहे की नाही?
मी हे ते डावर मध्ये पण हे पेपर ठेवू शकते. मी डावर मध्ये पेपर
चल चल अभ्यास कर पटापट, चल आता आवरा पटापट.
झालं मम्मा.
काय घालतोय? रिअल बनाना खाल्लं की सेम असाच फ्रेश येलो कलरचा बनाना होता है ना आपल्या झाडाचा. छान होता ना बेटा?
बनाना बनाना
काय काय काढता येत नाही? क्ष हे वर नाही काढायचं, ह्या लाईनच्या खाली. तर मी लाईन मारून दिलं त्या खाली काढायचं तुला. असं काय करते?
खाली काढायचंय, लाईन मारून दिली डोक्याची लाईन.
हा.